शेतकरी कामगार पक्षाच्या तळोजा फेज २ अध्यक्षा दीक्षा जाधव आणि मारवा सोसायटी संचलित दीक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त पुढाकाराने तळोजा सेक्टर २२ येथील मारवा सोसायटीमध्ये मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. 27 जुलै 2025 रविवारी सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेत पार पडलेल्या या शिबिरात सुमारे 70हून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. शिबिरात डिजिटल कम्प्युटराइज्ड डोळे तपासणी, सामान्य डोळ्यांची तपासणी तसेच वाजवी दरात चष्म्यांची सुविधा देण्यात आली. यासोबतच कमी खर्चात मोतीबिंदू उपचाराचे मार्गदर्शनही करण्यात आले. काही नागरिक वेळेअभावी शिबिरात सहभागी होऊ शकले नाहीत, त्यामुळे अशा नागरिकांसाठी येत्या रविवारी पुन्हा मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. शिबिरादरम्यान उपस्थित डॉक्टरांनी डोळ्यांची निगा कशी राखावी, रोजच्या जीवनशैलीत काय काळजी घ्यावी यावर सविस्तर मार्गदर्शन केले. दीक्षा फाउंडेशन आणि दीक्षा जाधव यांच्या सामाजिक कार्याची विशेष दखल घेत उपस्थितांनी त्यांचे कौतुक केले. या शिबिरासाठी शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, दीक्षा फाउंडेशनचे कार्यकर्ते व स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजकांनी नागरिकांना पुढील शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी दीक्षा दिलीप जाधव, शेतकरी कामगार पक्ष तळोजा फेज 2 अध्यक्ष. आज आपण आपल्या शेतकरी कामगार पक्ष या ऑफिसला तपासणी मोफत डोळे तपासणी शिबिर आज आपण आपल्या ऑफिसला आयोजित केलेलं होतं. मी माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. आज आपल्या ऑफिसला खूप चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. लोकांची मागणी होती आपल्या इथे दर रविवारी डॉक्टरांचा OPD आपल्याकडे असतोच, तर लोकांची मागणी पण होती की डोळ्यांचंही शिबिर असायला पाहिजे. त्यामुळे आपण आज आपल्या ऑफिसला नवी मुंबई साई दृष्टी हॉस्पिटल यांच्यामार्फत आपण आपल्या ऑफिसला आज शिबिर घेतलेलं होतं. त्यामध्ये डॉक्टर आणि त्यांची पूर्ण टीम, त्यांच्याकडून आपल्याला खूप चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. त्यांचं खूप खूप आभार. पुढच्याही रविवारी आपण हे शिबिर आयोजित करत आहोत. अजून लोकांची मागणी आहे, वेळेअभावी आपल्याला वेळ कमी असल्यामुळे आपला आज 10 ते 3 या टाईममध्येच शिबिर हा होता. आपण नेक्स्ट रविवारीही आपण आपल्या ऑफिसला शिबिर ठेवलं आहे. राहिलेले जे काही लोकांपर्यंत मेसेज पोहोचलेला नाही आहे त्यांनी पुढच्या रविवारी, त्यांच्यासाठीही आपण पुढच्या रविवारी हा शिबिर ठेवतो आहे. त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि आपल्याला माहीतच आहे, आज ही गरजच बनलेली आहे. डोळा हा खूप नाजूक पार्ट आहे. लहान मुलं असतील किंवा आपल्यासारखीही लोकं खूप ॲडिक्टेड झालेले आहे मोबाईलमध्ये. सारखा मोबाईल आपण हा यूज करत असतो, त्यामुळे डोळ्याचा हा आजार म्हणजे कमी दृष्टी झालेली आहे.
शुगरमुळे किंवा बीपीमुळेही डोळ्याचा आजार हा होत चाललेला आहे. त्यामुळे लोकांनी आपण आपल्या ऑफिसला मोफतच ठेवलेला आहे, तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून आज शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आज खारघर आपला तलोजा या ठिकाणी मोफत नेत्र डोळे तपासणीचं आयोजन करण्यात आलं. किती नागरिकांनी सहभाग घेतला? जर नागरिकांना डोळ्याचा त्रास असेल तर कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल?
नमस्कार, मी Rajvi Hemant Mehta, Saidrishti super speciality eye hospital and laser centre, Sanpada यातून आम्हाला बोलवलं आहे. फाउंडेशन से मैडम दीक्षा ने, we are very thankful for her कि उन्होंने हमें ये मौका दिया यहाँ पे आने के लिए और कैंप ऑर्गेनाइज करने के लिए. आज हमने यहाँ पे कैंप ऑर्गेनाइज किया एंड बहुत सारे लोगों ने उसका अच्छा यूज़ किया है. बहुत सारे लोग आए थे चेकअप के लिए. उसमें से हमने काफ़ी लोग को जो मोती बिंदु जिसको हम बोलते हैं वो था, उसके लिए हमने उनको रेफ़र किया है फॉर ऑपरेशन. एंड बहुत सारे बच्चे भी आए थे जिनको हमने जब टेस्ट किया सो we found out कि उनको बहुत नंबर है, जो हम चश्मे का नंबर बोलते हैं, तो उन्हें हमने फ्री चेकअप के लिए हॉस्पिटल में भी रेफ़र किया है ताकि उनको जो बचपन से कम ना दिखे, एटलीस्ट वो अच्छे से आगे बढ़ पाए, देख पाए उसके लिए. और आई हेल्थ के रिलेटेड एटलीस्ट 18 इयर्स के एज तक बच्चों को हर साल एक बार आई चेकअप कराना चाहिए, डायलेटेड चेकअप, जहाँ पे हम उनका पीछे का पर्दा, लेंस, रेटिना जिसको हम बोलते हैं, सब एक बार चेक कर लेते हैं. एंड अगर कोई पेशेंट को डायबिटीज़ है या फिर शुगर है तो उन पेशेंट्स को भी एवरी ईयर एक बार अपना आई चेकअप कराना चाहिए, क्योंकि जो डायबिटीज़ एंड ब्लड प्रेशर है वो कभी कभी आई पे भी इफ़ेक्ट करता है. उस वजह से भी बहुत सारे लोगों की नज़र बहुत कम हो जाती है, उनको बहुत बाद में रियलाइज़ होता है. तो it's necessary कि हम साल में एक बार तो आई चेकअप कराएं. उसके लिए तो बचपन से ही जो हम बच्चों को मोबाइल स्क्रीन देते ताकि वो पेरेंट्स को तंग ना करे या फिर पेरेंट्स अपना काम करते रहे, तो that is a major factor कि आजकल बहुत कम एज में बच्चों को चश्मे का नंबर आ रहा है. सेकेंड is lifestyle changes, जैसे बच्चे आजकल बहुत बाहर का खाना खाते हैं, जो लीफी वेजिटेबल्स है, फ्रूट्स है, वो बहुत कम हो गया है, तो उस वजह से जो बॉडी में डेफिशिएंसीज हो जाती है वो भी एक रीज़न है कि बच्चों को बहुत जल्दी नंबर आने लगा है.
नहीं, जन्म लेते ही उनको आंखों का प्रॉब्लम आता है, उसका क्या मतलब, उसका कारण क्या है?
वो प्रेगनेंसी रिलेटेड हो जाता है. तो वो जब माँ प्रेग्नेंट रहती है तो उनको ही प्रॉपर जो उनका अगर कोई उनको विटामिन या उसकी डेफिशिएंसीज है तो उसका मेडिकेशन स्टार्ट करना चाहिए. एंड प्रेगनेंसी के टाइम पे ही पूरा वो जीन का जो करते हैं, मतलब कि कोई बच्चे को प्रॉब्लम तो नहीं है, वो एक बार चेक कर लेना चाहिए.
50 साल के बाद में आंखों का प्रॉब्लम आता था, लेकिन अभी उम्र के 15 से 16 साल से आंखों का प्रॉब्लम आता है. तो आंखों का प्रॉब्लम ना आए इसके लिए क्या ख्याल रखना है?
ओके, सो एक हमारे उसमें टर्म है 20-20-20 रूल, जो कहता है कि आप एवरी 20 मिनट्स एटलीस्ट 20 सेकेंड्स के लिए 20 मीटर के डिस्टेंस पे देखिए। आजकल सब लैपटॉप पे इतना काम करते हैं, उस वजह से भी उनको स्ट्रेन ज़्यादा आने लगता है, उस वजह से आई प्रॉब्लम ज़्यादा होने लगती है। तो बीच में एटलीस्ट खुद के लिए 20 सेकेंड्स का वो ब्रेक ले सकते हैं, थोड़ा दूर देख सकते हैं ताकि उनकी आई रिलैक्स रहे और जो प्रॉब्लम्स है फ्यूचर में वो थोड़ा अवॉइड कर सके।
आप बोल रहे हो कि लैपटॉप या मोबाइल का उपयोग कम करें, लेकिन स्कूल में या ऑफिस में लैपटॉप का ही उपयोग ज़्यादा करना पड़ता है. बच्चों को होमवर्क भी मोबाइल पे अभी दिया जाता है, तो उसके बारे में क्या?
तो वही हम अभी अवॉइड नहीं कर सकते, बट एटलीस्ट हम बीच में ब्रेक ले सकते हैं, क्योंकि अभी हमारा ऐसा लाइफस्टाइल हो गया कि हम चाह कर भी अवॉइड नहीं कर पाते हैं स्क्रीन को, चाहे वो स्कूल में हो, चाहे वो जॉब में हो, चाहे वो कोई भी चीज़ में हो, बट हम अवॉइड नहीं कर सकते, बट एटलीस्ट हम बीच में ब्रेक ज़रूर ले सकते हैं।
आज दीक्षा फाउंडेशन के माध्यम से जो नेत्र आंखों की तपासनी हुई, कितने लोगों ने सहभाग लिया, क्या उसके बारे में?
65 टू I think 70 लोगों ने सहभाग लिया है, इसमें पार्टिसिपेट किया है एंड सबका रिस्पॉन्स अच्छा आया है। उसमें सबने अच्छे से कोऑपरेट किया, जो भी हमारे स्टाफ के थे, जो भी दीक्षा फाउंडेशन के ऑर्गेनाइजर्स थे, उन्होंने भी हमारा बहुत साथ दिया है, बहुत कोऑपरेट किया है, उसके लिए उनका बहुत बहुत धन्यवाद।
यदि किसी मरीज को या किसी आंखों का प्रॉब्लम है तो आपके माध्यम से, दीक्षा फाउंडेशन के माध्यम से उसको इलाज कैसा किया जाएगा?
अगर किसी को भी आई रिलेटेड कुछ भी प्रॉब्लम है, हमने यहाँ पे हमारा कूपन रखा है जो वो लेके हमारे हॉस्पिटल में आ सकते हैं, उनको वहाँ पे फ्री में चेकअप हो जाएगा। अगर उनको कुछ प्रॉब्लम्स निकलती है तो उसका भी इलाज डिस्काउंट में हो जाएगा।
आज दीक्षा फाउंडेशन तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून नेत्र तपासणी, डोळे तपासणीचं आयोजन करण्यात आलं होतं. काय भावना व्यक्त कराल, काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम आलेले सगळंच आज जे पेशंट नाही म्हणता येणार, या आरोग्य सेवेचा लाभ घेण्यासाठी आलेले सर्वच व्यक्तींचे मी स्वागत करतो की त्यांनी आज आपल्या या दीक्षा फाउंडेशनच्या मार्फत जो आपण Sai Drishti advance centre of perfect vision Navi Mumbai एक चांगल्या तरीकेचं त्यांनी तज्ज्ञ डॉक्टर्स त्यांचे स्टाफ मिळून हा डोळ्यांचा तपासणी जो नेत्र शिबिर बोलतो आपण आज आपल्या दीक्षा फाउंडेशनच्या तर्फे इथं आपण आयोजित केले आणि याच्यामध्ये आलेले सर्वच नागरिक यांनी याचा लाभ घेतला, याचा आम्हाला आनंद वाटतो. आणि हा आनंद आम्हाला जेव्हा वाटेल की तेव्हा त्यांच्या डोळ्यांचा परफेक्ट त्यांना शस्त्रक्रिया होईल, त्यांचा आमच्याकडून जास्तीत जास्त लाभ घेईल. आणि दुसरी गोष्ट, आमच्या या दीक्षा फाउंडेशनच्या वतीनं हा पहिला असा आयोजन नाही आहे, याच्या पहिले आम्ही खूप असे आयोजन केलेले आहेत आणि समर्पण आम्हाला करायचं आहे. हे तर फक्त सुरुवात आहे आणि या सुरुवातीलाच आपल्याला असं प्रतिसाद भेटले की लगभग 70 ते 70च्या दरम्यान पेशंट्स आज आलेले आहेत. या आपल्या शिबिराचा आनंद आणि घेण्यासाठी. त्याचबरोबर बघितलं तर डोळा हा सर्वात नाजूक आपल्या शरीराचा अवयव आहे. डोळ्यामुळे सगळं काही आपण दृष्टी बघू शकतो आणि डोळे ही अशी चीज आहे, खूप नाजूक आहे आणि याला आपल्याला प्रत्येक वेळेस चेक करणं, त्याचं जे आहे ना आपल्याला काळजी घेणं हे आपले कर्तव्य असते. हेच कर्तव्य आपण आपली दीक्षा फाउंडेशन वेळोवेळी राबवत असते. ते चाहे ब्लड डोनेशन असो, रक्तदान शिबिर पासून, त्याच्यानंतर हेल्थ चेकअप पासून, आणि हे आज आपण स्पेशल डोळ्यांचा चेकअप ठेवलेला आहे. तर खूप चांगलं प्रतिसाद भेटलाय. लोकांना पण आवाहन करतो की दीक्षा फाउंडेशन उतरले आपल्या सेवेसाठी, आपण आपल्या सेवासाठी घेऊन आलोय दीक्षा फाउंडेशन मार्फत एक रुग्णवाहिका, जे आपल्या सेवेसाठी आज आपण बघू शकतो फिरतायत आपल्या सेवेसाठी. त्याचबरोबर हा दवाखाना जिथं आपण बसलोय या दवाखान्यामध्ये आज आपला हा कार्यक्रम झालाय, ते म्हणजे खूप छान प्रकारे प्रतिसाद भेटला. या दवाखान्यामध्ये शनिवार आणि रविवार हा मोफत आपले डॉक्टर जाधव साहेब इथं बसतात आणि ते आपल्या लोकांना सेवा देतात. तर मी लोकांना एकच सांगू इच्छितो की रविवारी पुन्हा हा आपला नेत्र तपासणीचा आयोजन केलेला आहे. तर मी सर्वच आज आलेले आहेत त्यांना पण सांगतो, आपले मित्र परिवार रिलेटिव्ह ओळखीचे असतील त्यांना इथपर्यंत सांगा, बोलवा आणि इथं रेफर करा. आम्ही नक्कीच त्यांना या सेवेचा आनंद देण्यासाठी पूर्ण तत्पर राहू. धन्यवाद सर.
दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून आज डोळे तपासणी आयोजित करण्यात आली होती. आपण दीक्षा फाउंडेशनचे कार्यकर्ते आहात किंवा सदस्य आहात, काय नागरिकांनी कशा प्रकारचं साथ दिली, काय भावना होती?
सर्वप्रथम तर मी दीक्षा फाउंडेशनच्या अध्यक्षा दीक्षाताई यांचे खरोखर मनापासून आभार मानते की दरवेळेला, दर महिन्यात, दर आठवड्यात वेगवेगळे उपक्रम ते लोक राबवतात आणि आम्ही सुद्धा यात सामील असतो. जसा आजचा उपक्रम झाला नेत्र तपासणी, त्यामध्ये 70-75 लोक आलेली, त्यांची नेत्र तपासणी झाली, त्यांच्यासाठी नाश्ता चहाचं आयोजन करण्यात आलं डॉक्टरांसाठी सुद्धा. आणि काही लोकांना या आजच्या दिवशी सहभागी नाही होता आलं तर आपण पुढच्या रविवारी सुद्धा सेम कार्यक्रम राबवलेला आहे. धन्यवाद.